हॅलो, मी डॉक्टर राजेश्वरी रापटा, साई संजीवनी ऑनलाईन क्लिनिकमधून बोलत आहे. तर आपण डिस्कस करणार आहोत जीबीएस, गुइलेन बॅरे सिंड्रोम ह्याच्याबद्दल. तर जे 22 केसेस एक आठवडापूर्वी मिळाले होते पुण्यामध्ये, तर ते आता वाढत गेले आहेत आणि जवळजवळ 117 केसेस पुण्यामध्ये आता आढळले आहेत. आणि काळजीचं कारण हे आहे की ते केसेस वाढत चालले आहेत. मृत्यूचे प्रमाण पण जवळजवळ 7-8 केसेसमध्ये मृत्यूही झालेला आहे. तर ह्याचं कसं आपण ह्याला थांबवू शकतो किंवा कसं होऊ नये ह्याचे प्रिकॉशन्स घेऊ शकतो. तर गरम पाणी करून पिणे आणि बाहेर खाणं जरा अवॉइड करणे आणि कच्चं जे आहे ते व्यवस्थित धुवून, गरम पाण्यामध्ये धुवून वगैरे ते खाणे, सॅलड्स वगैरे जे रॉ थिंग्स असतात, कच्चे पदार्थ असतात, सॅलड्स बनवतो किंवा काही फळं असतात ते व्यवस्थित धुवून कापून खाणे किंवा अवॉइड करणे, न खाणे आणि फ्रेश जेवण जेवणे. जे काही काळजी आम्ही कोविडमध्ये करत होतो तसा काळजी घेणे, मास्क सोडून. तर हे जे पाण्यातून आढळलेला आहे व्हायरस, हा जो आहे तो पाण्यातून येतो, त्यामुळे पाणी व्यवस्थित गरम करून पिणे, जमेल तर बॉटलमधलं पाणी पिणे, सील्ड बॉटल्समधले. तर हे काळजी नक्कीच घ्यावे. आणि त्याशिवाय जे रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स होतात, गॅस्ट्रो इंटेस्टिनल इन्फेक्शन्स होतात, ह्याची काळजी घेणे, लगेच डॉक्टरकडे जाऊन त्याचं समाधान करून घेणे. जर तुम्हाला पायात विकनेस वाटते किंवा मुंग्यासारखं वाटते तर हे लक्षणं बाकीच्या आजारामध्ये पण होतात, जसे काही डायबिटीस आहे, डायबिटीसमध्ये सुद्धा मुंग्या येणे, किडनीमध्ये जेव्हा युरिया वगैरे वाढतो तेव्हा जळजळ होणे, पायात मुंग्या येणे असं होतं. पण ह्याचा जो डिफरन्शियल डायग्नोसिस आहे ते डॉक्टरकडे जाऊनच तुमचं होऊ शकतो. तर डॉक्टरकडे जाणं हे महत्त्वाचं आहे, हॉस्पिटलमध्ये जाणे आणि त्याचं व्यवस्थित निदान करून घेणे हे काळजीपूर्वक तुम्हाला करायला पाहिजे. तर हे इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय तुम्हाला जे पहिले लक्षणं आहेत, जे चेहऱ्यावर किंवा हातापायावर मुंग्या येणे हे पहिले लक्षण असतात आणि तेव्हाच काळजी घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर माणसं असं पण पाहिलेलं गेलं आहे की व्यवस्थित चालता न येणे, क्लाइम्ब्स स्टेअर्सवरती आपण जेव्हा शिड्या चढतो तेव्हा हात पाय जरा हे होतात आणि चालता येत नाही, चढता येत नाही. कधी-कधी बोलताना सुद्धा जे फेशियल मसल्स असतात, स्नायू असतात चेहऱ्यावरचे, तेही काम न करतात असं वाटतं आपल्याला, की चावता येत नाहीये, बोलता येत नाहीये, गिळता येत नाही, असं पण त्रास होऊ शकतो. श्वासोश्वास करण्यासाठी पण त्रास होतो. असे जेव्हा लक्षणं पाहिले जातात तर लगेच डॉक्टरकडे जाणे आणि किंवा हॉस्पिटलमध्ये जाणे आणि निदान करून घेणे हे मुख्यतः करून घ्यावे. त्याशिवाय ब्लड प्रेशर कमी होतो कधी किंवा कधी किंवा जास्त होतो, हार्ट रेट वाढलेला असतो, ब्लॅडर कंट्रोल किंवा बॉवेल फंक्शन्स हेही त्रासदायक होऊन जातात. कधी कधी खूप क्रॅम्प सारखे पेन्स होतात पायात, तेही लक्षात घ्यायला पाहिजे. तर डॉक्टरकडे जाऊन ह्याचा निदान आणि उपचार घेणे हे महत्त्वाचे आहे. डिसेंबरमध्ये असं आढळलं गेलं होतं की रजौरी, जम्मू काश्मीरमध्ये काही संशयास्पद मृत्यू झाले होते. तर त्याचं कारण काय म्हणजे ते अजूनही समजलेलं नाही आहे. तर तेव्हा एक भारतीय संशोधन टीम तिथे पोचली होती आणि CDCची टीम पण पोचली होती आणि त्याचा पूर्णपणे तपास चालू होता. आणि शेवटी असं आढळलं की एका बावडीमध्ये तिथे पेस्टिसाइड्स आढळले होते. तरी हे पूर्णपणे त्यांनी खात्रीदायक सांगितली नाहीये की त्या पेस्टिसाइड्समुळे हे मृत्यू झाले असतील. तेव्हाही असेच काही सिम्पटम्स, लक्षणं त्यांच्यामध्ये, त्या पेशंट्समध्ये आढळले होते. त्यानंतर आता जानेवारीमध्ये इथे असं घडलेलं आहे. तर त्याचा आणि ह्या संदर्भाचा काय काय मेळजोळ आहे ते अजून समजलं नाहीये. तर असं कदाचित होऊ शकतो की कुठे पोल्युशन झालेलं आहे किंवा काही भेसळ झाला असू शकतो पाण्यामध्ये, तेही ऑथॉरिटीजनी फाइंड आउट करायला पाहिजे असं मला वाटतंय. तर तेही आपण काळजीपूर्वक बघावं की कुठे आपण बाहेर खातोय किंवा कुठल्या जवळपासच्या तलावातून पाणी टँकर्स येतात आपल्या बिल्डिंगमध्ये, तेही आपल्याला तपासणी करून बघायला पाहिजे. तर अशाप्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो की जास्त लोकांना ह्याचा इफेक्ट होऊ नये. तर हे जे गुइलेन बॅरे सिंड्रोम आहे, ह्याच्यात हे असं पण आढळलं आहे की एक वॅक्सिनेशनचा साईड इफेक्ट म्हणून पण असं होतो, असं एखादं असं रेअरली असं होऊ शकतो असं म्हणून आपल्या लिटरेचरमध्ये मिळालेलं आहे. कधी कधी इन्फ्लुएन्झा वॅक्सिनेशन्स असतात किंवा लहानपणीचे जे वॅक्सिनेशन्स असतात ह्याच्यामुळे होऊ शकतो. इवन कोविड-19चा जे इन्फेक्शन झालेला असेल लोकांना तर त्यांनाही होण्याची शक्यता आहे. तर ह्याच्यात होमिओपॅथिक अप्रोच आहे. काही होमिओपॅथिक मेडिसिन्स जे ह्या लक्षणावर अवलंबून आहे आणि त्याच्यावर आम्ही हे औषधं देतो. आणि जे हॉस्पिटल्समध्ये जर ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे तर त्या हॉस्पिटल्सनी हेही लक्षात घेतलं तर बरं होईल ॲज अ इंटिग्रेटिव्ह अप्रोच म्हणून. तर ते डॉक्टर्सनी हे लक्षणं पाहून घेणे आणि त्याप्रमाणे औषधं देणे असं मला वाटतं. कोनियम हा एक होमिओपॅथिक मेडिसिन आहे जो गुइलेन बॅरे सिंड्रोममध्ये ॲसेंडिंग पॅरालिसिस साठी दिला जातो. ॲसेंडिंग पॅरालिसिस म्हणजे लक्षणं पायातून सुरुवात होतात आणि हळूवार वरपर्यंत जातात, जेणे गिळायला त्रास होणं, श्वसनाचा प्रॉब्लेम होणं आणि पेशंटला शेवटी व्हेंटिलेटरवर टाकावा लागतो. तर कोनियम हा ॲसेंडिंग पॅरालिसिससाठी दिला जातो त्या लक्षणांवरती. कॉस्टिकम पण असं एक होमिओपॅथिक मेडिसिन आहे ज्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोम ज्याच्यात ग्रॅज्युअली अपिअरिंग पॅरालिसिस आहे, तर हळूवार जे सिम्पटम्स लक्षणं येतात आणि हळूवार ते वरपर्यंत जातात. दुसरं एक मेडिसिन आहे लेथायरस. लेथायरस हा एक बेस्ट मेडिसिन आहे आणि ह्या लक्षणावरती, कारण होमिओपॅथिक जो मेडिसिन्स आहेत ते लक्षणावरती दिलेले जातात, रोग आजाराचे नावावर दिले जात नाही. तर त्यामुळे तुम्हाला होमिओपॅथिक असे बरेच मेडिसिन सापडतात आणि ते बेसिकली लक्षणावरती आधारित आहेत. कारण आपण पाहतो की हे जे गुइलेन बॅरे सिंड्रोम आहे त्याच्यात प्रत्येक रुग्णामध्ये सेम टाईपची लक्षणं नसतात. काहीमध्ये फास्ट डेव्हलपिंग सिम्पटम्स असतात, काही जणांमध्ये खूप स्लोली म्हणजे हळूवार येणारे सिम्पटम्स असतात आणि शेवटी शेवटी त्यांना, आणि काही जण लवकर बरे पण होतात आणि काही जणांना व्हेंटिलेटरपर्यंत जावं लागतं किंवा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू पण होतो. तर असं व्हेरिएबल सिम्पटम्स पाहिले जातात. तसेच होमिओपॅथीमध्ये सुद्धा व्हेरिएबल सिम्पटम्ससाठी व्हेरायटी ऑफ मेडिसिन्स आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही होमिओपॅथीमध्ये उपचार करतो. तर लेथारस हा एक बेस्ट मेडिसिन आहे ज्याच्यात रिजिडिटी ऑफ the legs म्हणजे पाय जे आहेत ते एकदम ताट होऊन जातात आणि हेवी होऊन जातात आणि सेन्सेशन नसतो किंवा टिंगलिंग नमनेस असतो आणि ते हा गिलन बेअर सिंड्रोममध्ये पण पाहिला जातो. दुसरं एक मेडिसिन आहे विपेरा. वायपेरामध्ये जीबीएस सिंड्रोममध्ये इन्क्रीज्ड रिफ्लेक्सेस असतात, जे की आम्ही जेव्हा हा रोग्याचा जेव्हा आम्ही निदान करतो त्यावेळेस आम्ही रिफ्लेक्सेस पाहतो, तर त्या रिफ्लेक्सेस इन्क्रीज्ड असतात आणि त्यामुळे त्यात वैपेरा हे आम्ही कन्सिडर करतो. वैपेरा एक न्यूरोटॉक्सिक मेडिसिन आहे, जो आम्ही दिल्यावर ते सिमिलर लक्षणामुळे ते आजार बरा होतो. दुसरं मेडिसिन आहे नॅट्रम म्यूर. नॅट्रम म्यूरमध्ये जीबीएस युजली फीवर नंतर सुरुवात होते. तर ही लक्षणं, ताप येते आधी आणि त्याच्यानंतर हे लक्षणं येतात, तर त्याच्यासाठी आम्ही नॅट्रम म्यूर देतो. तर असे काही मेडिसिन्स आहेत ज्याच्यात जीबीएससाठी आम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स देतो. याशिवाय अजून बरेच मेडिसिन्स आहेत, जसं काही कोनियम आहे. कोनियममध्ये सुद्धा पॅरालिसिस जे आहे ते लोअर लिम्सपासून सुरू होतो आणि वरपर्यंत जातो. आणि त्याच्यानंतर कॉस्टिकम आहे. कॉस्टिकम सांगितलं आहे, जसं काही कॉस्टिकमसुद्धा पॅरालिसिससाठी वापरलं जातं, जेव्हा पायात मुंग्या येणे किंवा लॉस ऑफ सेन्सेशन असतो, तरीही आम्ही कॉस्टिकम देतो. तर अशा प्रकारे होमिओपॅथिक मेडिसिन्स हे सुद्धा एक पर्याय म्हणून वापरू जाऊ शकतात जीबीएससाठी. तर हे इंटिग्रेटिव्ह अप्रोच म्हणून हॉस्पिटल्समध्ये सुद्धा दिले गेले तर खूप चांगलं होईल. आणि ह्याच्यात गोल्डन रूल म्हणून आम्ही थुजा मेडिसिन देतो. थुजा एक असा मेडिसिन आहे जो की सगळे जे वॅक्सिन्सचे साईड इफेक्ट्स असतात ते काढून टाकतो. तर as a golden rule thuja दिल्यावर वॅक्सिनचे साईड इफेक्ट्स निल वॉइड होतात आणि त्यामुळे पेशंट वाचू शकतो. आणि समजा जर हे जे जीबीएस आहे as a effect of after effect of vaccination झालेला असेल, तो पेशंट बरा होऊ शकतो. सो थुजा एक खूप छान मेडिसिन आहे जो आम्ही बऱ्याच वेळास आफ्टर इफेक्ट्स ऑफ वॅक्सिनेशनसाठी पेशंटला देतो. तर ह्याच्यात आफ्टर इफेक्ट्स ऑफ वॅक्सिनेशन म्हणून साईड इफेक्ट्सचे पेशंट्स येतात. फीवर आहे, जॉईंट्स क्रॅकलिंग होतात, टेंडन्समध्ये पेन असतो, वीकनेस असतो, मुंग्या आल्यासारखे वाटतात, पाय हेवी होतात. तर हे सगळे सिम्पटम्स थुजामध्ये कवर होतात आणि हा एक खूप छान मेडिसिन आहे. बऱ्याच वेळेस पेशंट्स घाबरून आमच्याकडे आले होते कोविड-19च्या वॅक्सिनेशन घेतल्यानंतर, तर त्यांच्यामध्ये असे सिम्पटम्स आढळले होते आणि थुजा दिल्यावर त्यांना खूप बरं वाटलं होतं. तर असा एक medicine thuja as a golden rule we give it for after effects of vaccination.
कार्सिनोसिन पण एक मेडिसिन आहे जो की कॉम्प्लिमेंटरी ड्रग म्हणून दिला जातो. तर ह्याच्यात जर कुठलाही मेडिसिन दिल्यावर तो काम करत नसेल तर आम्ही कार्सिनोसिन हा मेडिसिन देतो. जेव्हा त्या पेशंटच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कॅन्सर आहे, डायबिटीस आहे, सिफिलिस ऑर वेनिरियल डिझिजेस आहेत, डिजनरेटिव्ह कंडिशन्स आहेत, अशा कंडिशन्समध्ये कार्सिनोसिन हा एक मेडिसिन पण खूप फायदेशीर होतो. तर असे बरेच मेडिसिन्स आहेत होमिओपॅथीमध्ये जो की आपण देऊ शकतो आणि पेशंटला बरा करू शकतो. तर आजच्या दिवशी हे एवढं दुसरा भाग GBSबद्दल आणि मला वाटते हे उपयोगी ठरेल हे तुम्हाला व्हिडिओ, आणि ह्याचा जरा लाईक अँड शेअर करा. शेअर केल्यावर लोकांना जास्त मदत होते समजण्यासाठी आणि घाबरण्याचा काही कारण नाही आहे. वेळेवर उपचार घेतला, वेळेवर निदान केला तर कुठलाही आजार बऱ्यापैकी बरा होऊ शकतो आणि तुम्ही कठीण परिस्थितीतून बाहेर पडू शकतात. So doctor Rajeshwari signing off. Thank you.